लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, सरकार अडचणीमध्ये येईल असं विधान आमदारांनी करू नये. अमोल मिटकरी यांनी सर्व आमदारांना हे आवाहन केलंय. लाडकी बहीण योजनेबाबत सत्ताधारी पक्षातील आमदारांनी कोणतंही वादग्रस्त विधान करू नये, ही योजना अडचणीमध्ये येईल असं विधान करू नये असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय.
मीटिंगला जाऊन आलो. सत्तेमध्ये सहभागी असलेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड म्हणतात की लाडक्या बहिणीमध्ये महाराष्ट्र संकटात आला. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार आहेत अमोल मिटकरी. दादा, खऱ्या अर्थानं लाडक्या बहीण योजनेमुळे महाराष्ट्र सरकार अडचणीत आलं.
असं आहे, संजू भाऊ गायकवाड हे महायुतीतले आमदार आहेत आणि त्यांना या प्रश्नाचं उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेलं आहे आणि तेच त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या नेत्यांनी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी मला असं वाटते असं विधान करून महायुतीबद्दल अपसमज लाडक्या बहिणींमध्ये निर्माण करू नये.
एकंदरीत लाडकी बहीण योजना जेव्हा आणत असताना मतदान नाही इलेक्शन हे डोळ्यासमोर ठेवून आणलं गेलं, कारण इतर अनेक खात्यांसाठी किंवा आमदारांचे निधी जे मिळत नाही असा देखील त्यांनी आरोप केला.
असं आहे की त्यांनी काय आरोप करावे हा त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहे, पण लाडक्या बहिणींना हाताला बळ मिळावं म्हणून महाराष्ट्र म्हणजे महायुतीच्या घटक पक्षांनी तो निर्णय घेतला होता. आता ती योजना बंद पडणार नाही याकरता स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणीला 1500 रुपये आणि अर्थव्यवस्थेची गाडी रुळावर एकदा आली की मग त्यात वाढीव काही मानधन देता येईल का याकरता सरकार प्रयत्नरत आहे.
नक्कीच लाडक्या बहिणी नाराज होणार नाही याची खबरदारी सरकार म्हणून आम्ही घेऊ आणि लाडक्या बहिणींचा निधी कधीही वळता केला जाणार नाही आणि इतरही खात्याचा निधी वळता केला नाही. त्यामुळे सत्तामध्ये असलेल्या आमदारांनी जाणीवपूर्वक निधी विधान करताना थोडी काळजी घ्यावी अशी देखील विनंती जी आहे अमोल मिटकरींनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे.